नमस्कार, जय शिवराय. झालं का जेवण सगळ्यांचं? नक्कीच सांगा कमेंट करून. हाय, नमस्कार. रवी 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 रवी.
हिला केसात धर, केस. नमस्कार, हाय, नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार. तिला सवय लागली. हाय, नमस्कार. रमेश दादा नमस्कार. निलेश दादा नमस्कार. नमस्कार दिदी, नमस्कार. लक्ष्मण दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नक्कीच सांगा कमेंट करून. झोप झोप चल. हो का, बरं बरं. फॅन फास्ट केलास का रे? झोपा.
चालू आहे.
तुमचं झालं का? हो झालं निलेश दादा, झालं. स्नेह बोला. स्नेह दादा, लाईक thank you दादा. नमस्कार, नमस्कार. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. एक पण लाईक दिसत नाही आहे, तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं जेवण झालं का तुमचं? पाऊस वगैरे आहे का सांगा. काय म्हणताय मग? मैं कहाँ से लाइव चल रही हूँ? रत्नागिरी, रत्नागिरी से लाईव्ह चल रही है. बोला. लाईक करून काढून घेऊ नका रे दादानो, बरं का? सपोर्ट करा तुमच्या बहिणीला प्लीज. सब करा, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. आधी सपोर्ट केला. झोप झोप झोप. नमस्कार निलेश पाटील, नमस्कार. रामकृष्ण हरी. जीवन हे संघर्ष. रामकृष्ण हरी. जेवण हे संघर्ष झालं का जेवण तुमचं दादा? जेवण झालं का? हिला फॅन खाली करे. झोप.
जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का सांगा. लाईव्हला लाईक करता, काढून घेता, नो प्रॉब्लेम. तुमची इच्छा शेवटीला. हाय, नमस्कार. पवार ताई, मी पण आज वोट केला आहे. हो हो दादा, बघते. हो ताई, नक्कीच बघते बरं का. माझ्या चॅनलला सब करा म्हटलं, तुम्हाला सपोर्ट करा. काय करता ताई? काय नाही दादा, बोला ना. हाय मयुरी, हाय, नमस्कार पाटील दादा. हाय मयुरी ताई, हाय, नमस्कार सिद्धेश दादा. झालं का जेवण तुमचं? झोप. आपका खाना हुआ क्या? हाँ, मेरा आप खाना हुआ ना. आपका खाना हुआ क्या पाटील? लाईक केला आहे, धन्यवाद. महादेव पाटील दादा नमस्कार. हॅलो दादा. समोर तू पुस्तक आहे तिकडे वाचत शांत झोप तिकडं. ताई खूप ताई खूप पाटील आहेत मध्ये. हो ना. झालं का जेवण ताई तुमचं? हो, जेवण झालं माझं. जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय. विकास दादा, झालं का जेवण विकास दादा तुमचं? आलात का? माझं जेवण झालं ताई. हो का? Like done, thank you. पिल्लू संभव जेवले का? हो, पिल्लू आणि संभव जेवले आहेत. चांगलं बोला मला. विकास दादा, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का ताई? हो पाटील दादा, जेवण झालं आहे. पाटील पाटील भरपूर आलेत. तुमच्या लाईव्हला राधा रे गुळ असे ना? तुमच्या लाईव्हला राधा रेंगुळ. हो, तुमचे झाले का जेवण? हो, झालं बघा, माझं झालं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. जय महाराष्ट्र. नमस्कार दादा.
काय होतंय जेवणात? काय होतो जे काय होतं जेवणात? आज आता ना सुकट केली होती, सुकट आणि चपाती, वरण भात. पिलू झोपत नाही बघा विकास दादा. विजय हाय. पिलू लय मस्तीखोर आहे बरं का. काय जेवण केले आज ना? सुकट, वरण भात, चपाती. आलो मी. नमस्कार, नमस्कार किरण दादा. झालं का जेवण किरण दादा? ए दादा, रामकृष्ण हरी. आवाज तुतारी, आवाज वाजवा तुतारी. मग मिरची भाजी खायला या महाताई साहेब. हो का पाटील? प्रशांत पाटील. पिलू ये, मस्ती करूया आपण. हा घ्या घ्या, घेऊन जा, घेऊन जा. लय त्रास देते, लय त्रास देते पिल्लू मला विकास दादा. लय त्रास आहे, एवढीशीच आहे पण बरं का. घशाला काय झालं काय माहिती, लय त्रास देते. लाईक केलं ताई. <laughs> Okay okay. Maharashtra हो का प्रशांत पाटील शेतकरी आहे की नाही? महाराष्ट्र राज्य मार्गावर प्रशांत पाटील शेतकरी. <laughs> होय. हा झोप. रत्नागिरी. झोप झोप, डोळे बंद कर. गपके. मी आलो बरं का. हो का? आलात का बालू दादा? लव यू जिंदगी. आलात का? झालं का जेवण तुमचं? पिलू झोप नको, पिलू झोपू नको. मग काय तुमच्याजवळ पाठवू का पिलूला? तुमचं गाव कुठलं? माझं गाव रत्नागिरी आहे. हाय, नमस्कार. मस्ती करायची आहे हो का? होय. मग काय चाललंय? मी पण आलोय तायडे. हो का गजानन दादा, आलात का? लाईक डन, दहा नंबर. लाईव्हला लाईक करा पहिल्या सगळ्यांनी. पहिले लाईव्हला लाईक करा. बालू दादा जेवण झालं का विचारलं तुम्हाला गजानन दादा. तुमचं काम काय आहे ऑनलाईन? सगळ्यांच्या लाईव्हवरती फिरा म्हणजे कळेल दादा तुम्हाला ऑनलाईन काय काम असतं. सागर पाट पवार आहे, नमस्कार. हाय, नमस्कार. झालं जेवण हो का? लाईक केलं आहे, धन्यवाद सागर दादा. झालं का सागर दादा तुमचं जेवण?
हो केलं ताई लाईक. जेवण झालं का? प्रणवी काय चाललंय? प्रणवीचं प्रणवी झोपायला लागली. प्रणवी झोपत नाहीये. <laughs> झोपवते झोपत नाही. हो का सागर दादा? झोपत नाही प्रणवी. काय करायचं? पिल्लू झोपला का? नाही अजून. पिल्लू कसली झोपतीये? पिल्लू त्रास देते, नुसती त्रास देते. दिवसभर त्रास, संध्याकाळी त्रास. तुमचं जेवण झालं का? हो सागर, झालं जेवण. माझं जेवण झालं. मराठीमध्ये कमेंट करा बरं का. तुझं झालं का जेवण? हो झालं. मी तुम्हाला मस्ती. हो का सागर दादा? सागर दादा मराठीमध्ये कमेंट करा. हो सागर पाटील मराठीमध्ये. मला आता चहा पाहिजे जेवणावर. अय्यो हो का बाबा, नका हो चहा पिऊ विकास दादा तुम्ही एवढा लय चहा पिता तुम्ही. आणि बालू दादा कमेंट करा, कमेंट करा. पळून गेलात ना तर बघा बालू दादा, मी तुम्हाला सांगते काय जेवण केलं आज. ना सुकट खाली सुकट. अंगाई गा झोपेल लगेच. हो का? कुठली अंगाई गाऊ? <laughs> देवकी गाते अंगाई आहे की नाही? स्वप्नाचा जुळा. ताई तुझ्या लाईव्हवर आलं की सर्व टेन्शन दूर होऊन मन मोकळे होते. हो का गजानन दादा? <laughs> आहे मी. गेलात ना पळून बघा मग बालू दादा. <laughs> तुमचं पाठलाग करत करत येईन मी तिथं तुमच्या लाईव्हवर. <laughs> संतोष दादा हाय, नमस्कार. झालं का संतोष दादा जेवण तुमचं? संतोष दादा जेवण झालं का? बालू दादा सांभाळून राहा. <laughs> हो का? नाही जाणार. <laughs> नाहीतर बघा मग काही खरं नाही. सांगितल्याशिवाय गेलात तर. हो जेवण झालं ताई. आणि ऑनली ऑन मराठी आपला सरकार भाजप सरकार. <laughs> तर मराठीमध्ये कमेंट करा. आपलं सरकार भाजप सरकार. बरं का? तुम्ही आपलं सरकार भाजप सरकारची आयडिया आहे ना, तर मराठीमध्ये कमेंट करा. झालं जे झालं का जेवण? हो गणेश दादा जेवण झालं आहे. तुमचं झालं का? बालू दादा मी कशी कमेंट करत होती, कमेंट करा, कमेंट करा. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. हो का? बर आता मामाच यायला पाहिजे गायला. <laughs> लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या बा आज माझ्या पिल्लूला झोप का ग येत नाही. सांगून जाईन मी. हो का?
ऐसे हो जी, अच्छी हो जी, बोला जी, काय चाललंय तुमचं? आपका खाना पीना हो गया क्या? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आज माझ्या बाळूला झोप का ग येत नाही, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. कमेंट करा रे, कमेंट करा रे, कमेंट करा रे. बालू दादा, बालू दादा, असं जमायचं नाही हा, बरं का? ए चल झोप पटकन. कमेंट दिसत नाही मला, लाईक कमेंट करा. या दंडावरून नवरा कुणाचा येते, करवल्या ग करवल्या जुक साजुक, त्यांच्या करवल्या ग करवल्या नाजूक साजूक त्यांच्या. ए मी परत येते हा, थांबा इथेच, मी येते परत, थांबा, मला कमेंट दिसत नाही कुणाच्या.